मी Suresh Londhe मलकापूरकर आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक आहे माणुसकीचे धडे. माणुसकीचे धडे. ऐकूया माणुसकीचे धडे. बाबा, तुम्ही म्हणजे सर्व धर्म समभावाचं प्रतीक. बाबा, तुम्ही म्हणजे सर्व धर्म समभावाचं प्रतीक, वैराग्याची मूर्ती अन कसलेले शिल्पकार. वैराग्याची मूर्ती अन कसलेले शिल्पकार, तुम्हीच आहात सूर्य. तुम्हीच आहात सूर्य. तुम्ही म्हणजे संतांची व्याख्या. तुम्ही म्हणजे संतांची व्याख्या, क्रांतीचं वादळ, प्रबोधनाचं अभियान. तुम्ही म्हणजे संतांची व्याख्या, क्रांतीचं वादळ, प्रबोधनाचं अभियान अन अत्र्यांच्या भाषेतील खराट्याचे बादशहा. अन अत्र्यांच्या भाषेतील खराट्याचे बादशहा तुम्हीच आहात. तुम्ही तर ठरलात अक्षर अमर. तुम्ही तर ठरलात अक्षर अमर, मग मी निरक्षर कसा म्हणू? जीवनाच्या विद्यापीठात, जीवनाच्या विद्यापीठात निष्काम कर्मावर प्रबंध जगून, जीवनाच्या विद्यापीठात निष्काम कर्मावर प्रबंध जगून मिळवली संत ही पदवी. मिळवली संत ही पदवी, जिच्या समोर विश्वातल्या साऱ्याच पदव्या साक्षात लोटांगण घालतात. जिच्यासमोर विश्वातील साऱ्याच पदव्या साक्षात लोटांगण घालतात. खरं सांगू बाबा, खरं सांगू बाबा, तुम्ही म्हणजे एक चालती बोलती कथा. तुम्ही म्हणजे एक चालती बोलती कथा, कविता अन कादंबरी आहात. तुम्ही म्हणजे एक चालती बोलती कथा, कविता अन कादंबरी आहात. तुम्हीच आहात खरे लोकशिक्षक. तुम्हीच आहात खरे लोकशिक्षक, दिनांचे नाथ, अनाथांचे नाथ. दिनांचे अन अनाथांचे नाथ. बिघडलेल्या समाजव्यवस्थेवर, बिघडलेल्या समाजव्यवस्थेच्या चेहऱ्यावर तुम्हीच ओढलेत ओरखडे. बिघडलेल्या समाजव्यवस्थेच्या चेहऱ्यावर तुम्हीच ओढलेत ओरखडे आणि दिलेत माणुसकीचे धडे, आणि दिलेत माणुसकीचे धडे, आणि दिलेत माणुसकीचे धडे. धन्यवाद.